प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
नंतर येशू तेथून निघून सोर व सिदोन या भागात गेला आणि पहा, त्या भागातील एक कानानी बाई येऊन मोठ्याने म्हणू लागली, हे प्रभो, दाविदाच्या पुत्रा, माझ्यावर दया कर. माझी मुलगी भूताने फारच जर्जर केली आहे. तरी त्याने तिला एक शब्दानेही उत्तर दिले नाही. तेव्हा त्याच्या शिष्यांनी जवळ येऊन त्याला विनंती केली, तिला पाठवून द्या, कारण ती आमच्या मागून ओरडत येत येत आहे. त्याने उत्तर दिले, इस्रायलाच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढरांखेरीज इतर कोणाकडे मला पाठविलेले नाही. तेव्हा ती येऊन त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी, मला सहाय्य करा. त्याने उत्तर दिले, मुलांची भाकरी घेऊन ती घराच्या कुत्र्यांना घालणे हे ठीक नव्हे. तिने म्हटले, खरेच प्रभूजी, तरी घरची कुत्रीही आपल्या धन्यांच्या मेजावरून पडलेले चूर खातात. तेव्हा येशूने तिला उत्तर दिले, बाई, तुझा विश्वास मोठा, तुझी इच्छा सफळ होवो. आणि त्याच घटकेस तिची मुलगी बरी झाली. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो, एक गैरयहुदी स्त्री, कानानी स्त्री येशूकडे येऊन विनंती करते. ती स्त्री कानानी होती आणि तिची जी विनंती आहे ते आपण वाचू शकतो. हे प्रभो, दाविदाच्या पुत्रा, माझ्यावर दया करा. हे प्रभो, मला सहाय्य कर. प्रभो, ती आपल्या जीवनात व आपल्या मुलीच्या जीवनात येशू ख्रिस्ताचे प्रभुत्व स्वीकारते आणि म्हणून तिच्या या दृढ विश्वासामुळे तिच्या मुलीला येशू आरोग्य लाभ प्रदान करतो. येशू ख्रिस्ताचे प्रभुत्व आपण स्वीकार करतो का? जर आपण पापाच्या मार्गातून प्रवास करतो, आपल्या जीवनात त्याच्याबद्दल भक्ती नाही, आध्यात्मिकता नाही, तर याचा अर्थ आहे की आपल्यामध्ये प्रभूबद्दल ते प्रेम नाही. आपण त्याचे प्रभुत्व नाकारतो आणि म्हणून आपल्या संपूर्ण जीवनात त्याचे प्रभुत्व स्वीकार करणे अनिवार्य आहे. यासाठी प्रयत्नशील राहूया. आमेन.